चढाई करता येतोय हुकमी एक असेल. डबल झिरो क्रमांकाचे जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू असेल. साम या आपल्याला पाहायला मिळेल शानदार श्याम जुगाई जुगाई स्पोर्ट्स पानवल आयोजित नाईट स्पर्धेमध्ये शानदार खेळ चालू आहे. मध्यफळीमध्ये शानदार टच करण्याचा प्रयत्न, हँड टच आणि हँड टच सक्सेसफुल होतोय का पाहूया, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. शानदार चढाई, जबरदस्त सुरुवातीलाच मैदान गरम केलं गेलं आणि बाबू सारखा एक महत्वपूर्ण मोहरा मैदानाच्या बाहेर बसेल. प्रज्वल येईल, दोन नंबरचे जर्सी परिधान केलं, उंच पुरुष शरीर लाभलेला, जवळजवळ निदान रेषेवरून पडला तरी पाल्याला हात पोचेल एवढी उंची लाभलेला हा चढाईपटू असेल. आपल्याला पाहायला मिळतो सुंदर अशी चढाई. या दरम्यान मात्र गुण घेण्यात अनसक्सेसफुल ठरेल, कारण सावधगिरीचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळेल. ते डाव्या हाताने मैदानाला नमस्कार केला, याचाच अर्थ हा लेफ्टी खेळाडू चढाई करता येताना पाहायला मिळेल. स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली जाते. सुंदर चढाई, खोलवर घुसण्याचा दमखम मध्यफळीपर्यंत येतोय. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू असेल. शानदार खेळ, सुंदर खेळ असा आयटम आणि इथे अँकल होल्ड करण्याचा प्रयास आणि त्यानंतर मात्र आणि एक दोन क्षेत्ररक्षक. क्या बात आहे, सुपर रेड साकारली गेली या चढाईपटूच्या माध्यमातून. सुरुवातीलाच आगाज केला जातोय, शानदार आगाज असेल. प्रज्वल पुन्हा एकदा चढाई करता येईल. प्रज्वल याला चालावं लागणार आहे. चार खेळाडू मैदानाच्या बाहेर बसलेले आहेत, त्यामुळे निश्चितच त्याला रिलाय. अरे क्या बात आहे, सुंदर कॅच केला गेला, जबरदस्त टॅकल मध्यफळीतील गड्याने केला थाई होल्ड आणि त्यानंतर संघ सहकार्यांचं मिळालेलं सहकार्य प्रज्वल बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. आता मात्र दोनच खेळाडू मैदानामध्ये असताना इथे मात्र सुपर टॅकलची संधी असेल. या दोन्ही चढाईपटूंसमोर पाहूया सुपर टॅकल साकारली जाते का, मात्र थोडीशी घाई केली की कॉर्नर पटूने आणि इथे एक गुण टिपण्यात सक्सेसफुल होतोय. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू, गुण फलक असेल तीन गुण सक्सेसफुल इथे घेतले जात आहेत. अंतिम चढाईपटूची टॅकल उत्कृष्टरित्या साकारली गेली. नऊ गुण, अजूनही खातं खोललेलं गेलेलं नाहीये ते जय हनुमान झरेवाडी संघाचं, त्यामुळे फुल फॉर्म मध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी. शानदार खेळ आपल्याला पाहायला मिळेल. पहिल्या चढाई दरम्यान एक गुण वसूल केला गेला होता या चढाईपटूच्या माध्यमातून. सुंदर असं आपलं येथे कसब दाखवलं गेलं होतं या चढाईपटूकडून. बाबू येईल चढाई करता. पहिल्या रेड दरम्यान बाबू बाद झाला होता, मैदानाच्या बाहेर बसला होता आणि त्यानंतर मात्र संघावरती लोन झाला, त्यामुळे अख्खाच्या अखंड संघ रिलाई होऊन मैदानामध्ये येतोय. क्या बात आहे, बाबूचं वजन जबरदस्त असं शानदार वजन, सुंदर गिरकी घेतली जाते. एक नंबरचा हुकमी एक असेल. तगडी चढाई आपल्याला पाहायला मिळेल. तगडं फुटवर्क, मजबूत असं बॉडी लँग्वेज.
दरम्यान चढाई करता येतोय, सुंदर अशी बैठी सोडण्याचा प्रयास केला गेला या चढाईपटूच्या माध्यमातून, मात्र गुण घेतला गेला नाही. सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे. इथे मात्र जबरदस्त असं पारड भरलेलं आपल्याला पाहायला मिळेल ते जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचं अजूनही कोरी पाटी असेल नक्कीच जय हनुमान झरेवाडी संघाची. ही कोरी पाटी कधी भरते, कधी सुरू होतोय, कधी होतोय याकडे लक्ष लागेल नक्कीच. प्रज्वल येईल चढाई करता आणि इथे मात्र थोडीशी घाई, सोलो टॅकल करण्याचा प्रयास, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयास मात्र अंगाशी येतोय आणि थर्ड रेड असेल या चढाईपटू करता. थर्ड रेड साठी विश्वास दाखवला जातोय, म्हणजेच नक्कीच मोठी लढत होण्याची संभावना या चढाई दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. हा चढाईपटू सुंदर असा चढाईपटू आपल्या उंचीचा सुरेख वापर केला जातो. या चढाईपटूकडून सुंदर चढाया साकारल्या जातात, माफक हालचाल असेल. कॉर्नर पटूने अँकल होल्ड करण्याचा केला प्रयास मात्र अनसक्सेस होतोय आणि एक गुण घेण्यात सक्सेसफुल ठरतोय तो हा खेळाडू. इथे मात्र खातं खोललं गेलं होतं ते प्रज्वल याच्याकडून एकच गुण आपल्याला पाहायला मिळेल. या चढाई दरम्यान किती गुण संपादित केले जातात ते प्रज्वल याच्याकडून याकडे लक्ष गेल. प्रज्वल सुंदर अशा चढाई करण्यात माहीर असणार चढाईपटू आपल्या उंचीचा सुरेख वापर करतो, मात्र इथे गुण घेण्यात पुन्हा एकदा अनसक्सेसफुल ठरतो आणि डबल झिरो क्रमांकाचा हा चढाईपटू असेल. समोरील खेळाडूंना आजमावण्यात आपल्याला पाहायला मिळेल. सहा खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असतील, बोनस लाईन ऑन असेल या चढाईपटू करता याचा वापर केला जातोय का, खोलवर घुसत दमखम दाखवला जातोय का, टोटच करण्याचा इरादा होता तो प्रज्वल याला मात्र अनसक्सेस ठरतोय. त्रुटीत काळ हा झरेवाडीने मागितलेला होता आणि झरेवाडीला मिळतोय पहिला सत्रातील हा पहिला टाइम आउट असेल झरेवाडी संघाचा. आणि प्रज्वल टाइम आउटची समाप्ती झाल्याच्या नंतर प्रज्वल पुन्हा एकदा चढाई करता येईल. पाहूया प्रज्वलतेने चढाया कराव्या लागतील. आपल्या नावामध्ये प्रज्वलता आहे त्यामुळे प्रज्वलता दाखवावीच लागणार आहे प्रज्वल याला, कारण बॅक फुटवर असेल संघ प्रज्वल याचा. खोलवर घुसतोय पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. जबरदस्त असा दमखम दाखवला जातोय, थोडीशी बॅक दाखवली जाते लेफ्ट कॉर्नरला, मात्र इथे पाहूया कशा पद्धतीने हा लेफ्ट कॉर्नर कामगिरी करतो. पुन्हा एकदा बॅक दाखवली गेली, मात्र अनसक्सेसफुल. बोनस गुण मात्र सुंदररित्या टिपला गेला. आता प्रज्वल याच्याकडून आपल्या गुणाच्या गुणतालिकेमध्ये एका गुणाची भर टाकली जाते. पुन्हा एकदा हा सबसे बडा और सबसे सबसे खतरनाक रेडर आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर चढाई याच्या माध्यमातून मजबूत देश उंच पुरा बांधा आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यामुळे शानदार चढाई साकारताना पाहायला मिळतो. खेळ खांदा पुन्हा एकदा चूक केली जाते कॉर्नर पटूकडून, बाबू याच्याकडून. बाबू याने अँकल पकडण्याचा प्रयास केला, मात्र इथे सक्सेसफुल जाता जाता दुसरा खेळाडू खेळाडू ही टच होऊन गेला, त्यामुळे दोन गुण घेण्यात सक्सेसफुल ठरला हा चढाईपटू. आणि आता मात्र प्रज्वल, शानदार खेळ प्रज्वल याच्या माध्यमातून दोन गुण तिथल्याच सक्सेसफुल ठरताना पाहायला मिळेल. आपल्या संघासाठी भरीव योगदान दिलं जातंय प्रज्वल याच्याकडून. बाबू मात्र अजूनही अनसक्सेस ठरताना पाहायला मिळतोय. दरम्यान पुन्हा एकदा हा सक्सेसफुल रेडर असेल. जबरदस्त कामगिरी, शानदार कामगिरी याच्या माध्यमातून आणि त्याच्या जोरावरती नक्कीच जंबुकेश्वर डांगेवाडी संघ थोडीशी आगेकूच करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तो चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतोय. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू शानदार खेळ याच्या माध्यमातून मात्र आता इथे थोडासा सावधगिरीचा पवित्रा अवलंबताना पाहायला मिळेल. सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय पुन्हा प्रज्वल. फिर से एक बार प्रज्वल सरकार चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळेल. पाहूया कशा पद्धतीने चढाई साकारली जाईल. सुंदर अशी किक मारण्याचा प्रयास केला जातो कॉर्नरच्या दिशेने आणि इथे मात्र बॅट दाखवली, पाठ दाखवली, शत्रूला पाठ दाखवणं फारच चुकीचं असतं, या चुकीला माफी नाही. आणि नक्कीच इथे टॅकल होते ते प्रज्वल याच्या हाफ टाइम सुद्धा होतोय. पाहूया गुण फलक कसा राहील.
हाफ टाइम झाला.
जंबुकेश्वर डांगेवाडी संघ तेरा गुण
डांगेवाडी तेरा,
आणि जय हनुमान झरेवाडी संघ चार गुण.
हॅलो, यानंतर होणारा सामना आहे मोरिया पाली वर्सेस वेळवण.
झरेवाडी चार. डांगेवाडी डांगेवाडी तेरा, झरेवाडी चार.
दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. जय.
आणि मध्यंतराच्या विश्रांतीनंतर सामना पुन्हा एकदा सुरू होतोय आणि खंदा मोहरा चढाई करता डेरे दाखल होतोय तो जंबुकेश्वरच्या प्रांगणामध्ये. बाबू बाबू या बाबू इथे मात्र किती गुण घेण्यात सक्सेसफुल ठरतोय. स्वतःला वाचवण्याचा प्रयास केला जातोय. लॉबीला टच होण्यापासून बाबू याच्याकडून. बाबू सुंदर अशा चढाई करण्यात माहीर असणारा चढाईपटू खोलवर घुसतो, बोनस लाईन पर्यंत पोहोचतो आणि सुंदर असा बोनस गुण आपल्या संघाला पहिल्या चढाई दरम्यान मिळवून देण्यात सक्सेसफुल होतोय. हा मात्र खतरनाक रेडर असेल, नक्कीच थोडासा भारी पडतोय तो जय हनुमान झरेवाडी संघाला. हा चढाईपटू मात्र कमबॅक करणं गरजेचं असेल जय हनुमान झरेवाडी संघाला. सुंदर चढाया करण्यात माहीर असणारा चढाईपटू नक्कीच आपण पाहतोय. सुंदर खेळ याच्या माध्यमातून निदान रेषा पार केली गेली. आता मात्र थोडासा बचावात्मक पवित्रा घेतला जाईल, फार मेहनत केली जाणार नाही. आठ नंबरचे जर्सी परिधान केलेला चढाईपटू दरम्यान चढाई करता येताना पाहिलं क्या अँकल होल्ड, क्या बात है, लाजवाब मजबूत चिपको अँकल होल्ड असेल सुंदररित्या आणि शानदार टॅकल साकारली गेली. पुन्हा एकदा एका गुणाची भर टाकली गेली आपल्या गुण तालिकेमध्ये. गुण फलक होईल तो चौदा.
दरम्यान हा डबल झिरो क्रमांकाचा चढाईपटू असेल. सुंदर चढाई याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहेत. झिरो नऊ नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू. नक्कीच सुरुवात केली गेली ती या चढाईपटूकडून आणि नंतर मात्र कार्यभाग साधला गेला तो दहा नंबर कडून. चांगली कामगिरी. बाबू पुन्हा एकदा चढाई करता येतोय. नक्कीच या आधीच्या चढाईमध्ये एक सुंदर बोनस गुण आपल्या संघाकरता प्राप्त केला होता. मात्र नुसत्या एखाद्या बोनस गुणावरती भागणार नाहीये, गुण मिळवावे लागतील, ते गडी बाद करावा लागेल. बाबू याला, प्रज्वल याला मैदानामध्ये दाखल करावा लागेल. पाहूया ही धुरा खांद्यावर घेऊन बाबू मैदानामध्ये येताना पाहायला मिळेल आणि ते टॅकल करण्याचा अनसक्सेसफुल. सामना संपण्यासाठी शेवटचे पाचच मिनिटे असतील आणि थर्ड रेड दहा नंबर गुणफलक असेल तो चौदा सहा. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ चौदा गुण आणि जय हनुमान झरेवाडी संघ सहा गुण. दरम्यान थर्ड रेड घेऊन येताना पाहायला मिळेल हा चढाईपटू. पाचच खेळाडू समोर आक्रमक अशी थर्ड रेड त्याला आणि झालं. नुसता वाऱ्याने एक खेळाडू बाहेर जाताना पाहायला मिळतोय. कुछ करने की जरूरत नहीं है दोस्तों, ऐसे ही पॉइंट मिल रहा है जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. मध्ये कधी कधी नशीब जर का फळफळलं तर ते कसं फळफळतं तर ते असं फार मेहनत करण्याची गरज नसते आणि आयतं घबाड हातात मिळतं. त्या पद्धतीने ते घबाड मिळालेलं आहे. एक गुण मिळालाय आणि गुण फलक आपण पाहिला तर होतोय सतरा, सॉरी पंधरा, पंधरा गुण आणि इथे जय हनुमान झरेवाडी संघ सहा गुण. बाबू बाबू याला मात्र आपली ताकद दाखवावी लागणार आहे. बाबू याला मात्र आपलं कसब दाखवावं लागणार आहे. आपल्या संघाला जर का विजय समीप न्यायचं असेल सन्मानजनक धावपळ. आणि क्या बात आहे, कॉर्नर पटून टपून बसला होता. ये माझ्या पुढ्यात मी तुझा अँकल पकडतो आणि शानदाररित्या इथे अँकल होल्ड केला गेला आणि बाबू सारखा हुकमी एका मैदानाच्या बाहेर गेला. सामना संपण्यासाठी शेवटची चारच मिनिटं असतील. दरम्यान हा दहा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई फोटो आपल्याला पाहायला मिळेल. जबरदस्त खेळ याच्या माध्यमातून आपण पाहतो आणि त्याच्याच खेळाच्या जोरावरती नक्कीच आपण पाहिलं तर आणि दोन्ही कॉर्नर पटूंच्या जीवावरती संघ थोडीशी आगेकूच करतोय, मजबूत स्थितीमध्ये जातोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. आता मात्र डबल झिरो क्रमांकाचा चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळेल. नक्कीच पाहूया कशा पद्धतीने ते खेळ साकारला जातो. घसरतोय, पडतोय, उठतोय, पुन्हा आपल्या कामगिरीला सुरुवात करतोय. चांगलं सुंदर फुटवर्क पाहायला मिळेल या चढाईपटूकडून. दरम्यान मात्र फार खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला गेला नाही. आता मात्र तीन खेळाडूंसमोर एक सुवर्ण संधी असेल. एक खेळाडू पकडा आणि दोन गुण कमवा अशा पद्धतीची सुवर्ण संधी म्हणजे सुपर टॅकल करण्याची संधी. मात्र सामना संपण्यासाठी शेवटची तीनच मिनिटे असताना थोडीशी चहलकदमी या चढाईपटूची पाहायला मिळेल. त्यानंतर अगं आई ग दमलो म्हणून कमरेवरती हात ठेवले जात आहेत, ते काढले जात आहेत. पुन्हा एकदा थोडीशी चहलकदमी असेल. बागेत फिरत रमत गमत चाललेली ही चढाई आपण पाहतोय. या चढाईपटूची म्हणजे नक्कीच खेळाला शांत केला जातोय. आणि परत येतोय डबल झिरो क्रमांकाचा चढाईपटू, निदान रेषा पार करतोय. थर्ड रेड, आता मात्र थर्ड रेड येते दहा नंबरच्या हुकमी साठी. समोर असतील तीनच खेळाडू आणि पाहूया कशा पद्धतीने साफ करतोय चढाई. या आधी नशिबाने गुण मिळाला होता थर्ड रेड मध्ये. आता मात्र कष्ट करावे लागणार आहेत, मेहनत करावी लागणार आहे. आतमध्ये घुसवत जाऊ, घुसवा घुसाव घुसावं लागणार आहे. पाहूया कुठपर्यंत घुसतोय. क्या बात आहे. आणि शानदार चिपकू टॅकल, जबरदस्त आठा पिटा जीवाचा मात्र नाकामयाब या चढाईपटूचा. पहिली सक्सेसफुल टॅकल या चढाईपटूला दोन गुणांसाठी आणि थर्ड रेड असेल. बराच काळ मैदानाच्या बाहेर आराम फरमावला. सामना संपायला शेवटचे दोन मिनिटे असतील. दरम्यान बोनस गुण घेतला जातो प्रज्वल याच्याकडून. पुन्हा एकदा नऊ नंबर धावत पळत आला, निदान रेषा पार केली. त्यानंतर आपली जबाबदारी संपली. मैदानाच्या मध्यरेषेजवळ येऊन थोडस वेळ काढून धोरण अवलंबायला सुरुवात केली जाते. या चढाईपटूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. टाइम रेडरकडे पाहिलं जात आहे. जास्तीत जास्त आपल्या चढाईच्या कोट्यातील टाइम येथे घेतला जाईल. पुन्हा प्रज्वल येतोय चढाई करता. आता मात्र कधी बाबू असतो आत तर कधी प्रज्वल असतो बाहेर. आता मात्र प्रज्वल आत आहे म्हणून बाबू बाहेर. सुंदर अशी चढाई, सुंदर आपल्या लांब हाताचा वापर केला जातोय अतिशय जबरदस्तरित्या प्रज्वल याच्याकडून. मात्र अजूनही आपल्या उंचीचा सुरेख वापर करताना पाहायला मिळत नाही तो प्रज्वल. एकाच कोपऱ्यामध्ये जास्तीत जास्त फुटवर्क दाखवलं जातं प्रज्वल याच्याकडून. आता मात्र पुन्हा एकदा बोनस गुण घेतला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटचा एकच मिनिट असेल. दरम्यान पुन्हा एकदा गुण घेतला जातोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या माध्यमातून. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ पूर्ण अभ्यास करून मैदानामध्ये उतरलेला पाहायला मिळतोय. कोणत्या खेळाडूला टॅकल करायची, कोणत्या कोणत्या खेळाडूला सोडायचा हे मात्र त्यांनी पूर्ण अभ्यासांती ठरवलेलं असल्यामुळे शानदार खेळ.
हॅलो, यानंतर होणारा सामना आहे दोन्ही संघांसाठी last and final call. Morya Pali versus Jai Hanuman Velvan. दोन्ही संघांना शेवटचा पुकार आहे.
दोन्ही संघाने मैदानाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचा आहे. इथे मात्र मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सामना संपतोय, पाहूया गुण फलक कसा असेल. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ सतरा गुण तर जय हनुमान झरेवाडी संघ दहा गुण, तब्बल सात गुणांनी विजेता ठरतोय. पुढील फेरीमध्ये प्रवेश होतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघ.